देशातील मुलींची पहिली शाळा भिडेवाडा आंतरराष्ट्रीय काव्यजागर अभियानांतर्गत पहिल्या आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिव्हलचे आयोजन पुण्यात करण्यात आले आहे. दिनांक दोन ते पाच जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत नवी पेठेतील एस एम जोशी फाउंडेशनच्या सभागृहात सकाळी नऊ ते रात्री नऊ असा सलग बारा तास चार दिवस हे फेस्टिवल होणार आहे. महाराष्ट्रासह देश विदेशातून सहाशे कवी, साहित्यिक, विचारवंत आणि कलाकार यामध्ये सहभागी होणार असल्याची माहिती फेस्टिवलचे मुख्य आयोजक भिडेवाडाकार कवी विजय वडवेराव यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी त्यांचे सहकारी अरविंद बनसोडे उपस्थित होते. विजय वडवेराव म्हणाले, क्रांतिसूर्य Mahatma Jyotirao Phule आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांनी देशातील पहिली मुलींची शाळा पुण्यातील बुधवार पेठेतील भिडेवाड्यात सुरू केली. या शाळेचा इतिहास जतन व्हावा, फुलेंच्या या कार्यकर्तृत्वाचा प्रचार आणि प्रसार व्हावा, तसेच हा इतिहास पुढच्या पिढ्यांपर्यंत पोचवावा हा या फेस्टिवलचा मुख्य उद्देश आहे. या फेस्टिवलमध्ये देश-विदेशातील सहाशे कवींचा काव्यमहोत्सव, भिडेवाडा या विषयावर मराठी गझल, मुशायरा, एकपात्री प्रयोग, शालेय विद्यार्थ्यांच्या नाट्यछटा, एकांकिका, सांगीतिक पोवाडे, महिला सक्षमीकरणासाठी लाठीकाठी, दांडपट्टा प्रात्यक्षिक असे विविध उपक्रम या चार दिवसात होणार आहेत. फेस्टिवलमध्ये सर्वांसाठी विनामूल्य प्रवेश आहे. दुबईतील कवींच्या हस्ते फेस्टिवलचे उद्घाटन होईल. लंडन, ऑस्ट्रेलिया, अबुधाबी आदी देशांतून तसेच केरळ, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, दिल्ली, उत्तर प्रदेश आदी राज्यांमधून कवी, कवयित्री सहभागी होत आहेत. सावित्रीबाई, फातिमाबेन आणि mahatmaphule यांच्या वेशात कवी सहभागी होणार आहेत. हे या फेस्टिवलचे आकर्षण असणार आहे. mahatmaphule आणि सावित्रीबाई फुले यांचा त्याग, समर्पण आणि देशाच्या जडणघडणीतील योगदान अमूल्य आहे. फुले दाम्पत्याला भारतरत्न देण्याबाबतचा जागरही या फेस्टिवलमध्ये केला जाणार आहे. ही एक चळवळ असून फुले विचार पुढच्या पिढींपर्यंत रुजवण्यासाठी प्रयत्न करणार आहे, असे वडवेराव यांनी सांगितले. भिडेवाडा अभियानात विशेष कार्य करणाऱ्या जगभरातील पंचवीस फुलेप्रेमी कवी, कवयित्री आणि कार्यकर्त्यांना या फेस्टिवलमध्ये आंतरराष्ट्रीय फुलेप्रेमी समाजरत्न पुरस्कार देऊन सन्मानित केले जाणार आहे, असेही वडवेराव यांनी यावेळी नमूद केले.
मी विजय अभिमान वडवेराव, मी प्राथमिक शिक्षक आहे. दोन हजार बारापासून देशातील मुलींची पहिली शाळा भिडेवाडा याच्या जनजागृतीसाठी, प्रचार प्रसारासाठी आणि तो इतिहास जतन करून पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यरत आहे. देशातील मुलींची पहिली शाळा भिडेवाडा आंतरराष्ट्रीय काव्यजागर अभियानाच्या अंतर्गत, या अभियानांतर्गत मी अनेकदा भिडेवाडा स्वच्छता अभियान राबवलं आहे दोन हजार बारापासून. त्यानंतर दोन हजार पंधरा साली भिडेवाड्यातलं त्या शाळेतलं मोडकळीस आलेल्या ह्या ह्या जगाच्या इतिहासातलं पहिलं आणि शेवटचं ऐतिहासिक कवी संमेलनाचं मी आयोजन केलं होतं तेरा जुलै दोन हजार पंधरा रोजी.
त्यावेळी परमिशन, आतमध्ये जायला परमिशन नव्हती, पण गनिमी कावे करून आम्ही कमी गनिमी काव्याने आम्ही पंधरा वीस कवी जाऊन तिथं सारवण वगैरे काढलो, स्वच्छता केली होती आणि तिथं एक कवी संमेलन घेतलं होतं. दोन हजार बारा साली भिडेवाडा बोलला ही मी कविता भिडेवाड्यात बसून लिहिली होती आणि ती कविता घेऊन मी अनेक शाळा महाविद्यालयात जायचो आणि तिथं शिक्षक, विद्यार्थी, मुख्याध्यापकांना एकत्र करून त्या मोडकळीस आले देशातील मुलीच्या पहिल्या शाळेची जी मोडकळीस आलेली अवस्था आहे, जीर्ण झालेली, ते शिक्षकांना विद्यार्थी सांगून जनप्रबोधनाचं आणि जागृतीचं काम करत होतो. हे करत असताना एक दिवस असा आला, बातमी आली की भिडेवाडाच पाडला. मग ज्या चळवळीशी आपण दोन हजार बारा बारापासून आहोत संपर्कात, ज्या चळवळीत आहोत, तो उद्देशच आपला नष्ट झाला किंवा मग खूप अस्वस्थ झालं. त्यानंतर मग तो भिडेवाडा पाडला, तिथं आता राष्ट्रीय स्मारक करतील भव्य दिव्य, पण मग मूळ भिडेवाडा तर आता आपल्याला बघायला मिळणार नाही. भिडेवाडा म्हणण्यापेक्षा भिडेवाड्यात भरणारी जी मुलींची पहिली शाळा होती, जी वास्तू होती, की ज्या वास्तूला क्रांती क्रांतीसूर्याचे, ज्ञानज्योतीचे पदस्पर्श झाला, तिथे एवढं भव्य स्त्री शिक्षणाचं जे बीज रोवलं गेलं, ते कारणच नष्ट झालं ना. मग आता इथून तुम्ही जर गुगलवर गेला तर फार काही भिडेवाड्याविषयी माहिती उपलब्ध नाही. त्यामुळे मग आता हा इतिहास पुढच्या पिढीला कसा कळणार, मग तो जतन करावा लागेल. मग ते जतन करण्याचं सगळ्यात प्रभावी माध्यम मला एक साहित्यिक म्हणून कविता वाटलं, म्हणून मी भिडेवाडा आंतरराष्ट्रीय काव्यलेखन स्पर्धेचं आयोजन केलं. फुले फेस्टिवलमध्ये सहा ते सात राज्यातील कवी आणि परदेशातील दोन ते जवळपास दुबईवरून आपल्या कवी संमेलनाचं, आपल्या फुले फेस्टिवलचं उद्घाटन अबुधाबीचे कवी करणार आहेत मनोज भारशंकर. चार दिवस ठेवलेला हा फुले फेस्टिवल दोन जानेवारी ते पाच जानेवारी असा सकाळी नऊ ते रात्री नऊ असा बारा तास एस एम जोशी सभागृहात होणार आहे. या चार दिवसामध्ये कवींना चहा, नाश्ता आणि दुपारचं जेवण मोफत असणार आहे. फेस्टिवलसाठी सर्वांना खुला प्रवेश आहे, कसलीही प्रवेश फी नाही. आणि या चार दिवसामध्ये सहाशे कवी म्हणजे जवळपास दररोज दीडशे कवी, बारा तास आपण ठेवले ना, सकाळ ते संध्याकाळ दीडशे कवी दररोज होतील. त्यानंतर गझल मुशायरा ठेवलेला आहे आपण भिडेवाडा याच विषयावर. मग दररोज दीड दीडशे कवी होतील, ते दीडशे कवींच्या प्रत्येक दोन तीन कवींचे स्लॉट झाल्यानंतर मध्ये एक एक पात्री प्रयोग, शालेय विद्यार्थ्यांच्या नाट्यछटा, सांगीतिक पोवाडे आणि या सगळ्यांचा विषय मात्र एकच असणार आहे, देशातील मुलींची पहिली शाळा भिडेवाडा. अशा सर्व प्रकार आमचा उद्देश एकच आहे की क्रांतीसूर्य Mahatma Jyotirao Phule आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचा कार्याला पुन्हा उजाळा मिळावा आणि या देशामध्ये त्यांचं कार्य पुन्हा उजागर व्हावं आणि देशातील मुलींची पहिली शाळा जी आता नामशेष झाल्यासारखी वाटते, पण ती पुस्तकातून कवितेतून आम्ही जतन करून ठेवली आणि पुढच्या पिढीपर्यंत तो इतिहास पोचावा यासाठी सगळा फुले फेस्टिवलचा खटाटोप आहे. आणि या पुण्यात, ज्या पुण्यात फुलेंना नेहमीच नाकारलं गेलं, उपेक्षित ठेवलं गेलं, या पुण्यामध्ये फुले जिंकले पाहिजेत असं आम्हाला शिक्षक म्हणून मनापासून वाटतं, म्हणून पहिल्या आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवलचं आयोजन आम्ही केलेलं आहे.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.